आपण एवढ्या तीव्रतेने आंदोलनामध्ये सहभागी होणार आहोत. जेल भरो आंदोलन असेल, दुसरा मोर्चा असेल, तर हे आपलं शासनाला शासनाला किंवा लोकांना जागृत करण्यासाठी ही आंदोलनं केली जातात. तीव्रता झाल्याशिवाय शासनाचं लक्षात येणार नाही. नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, तुम्हाला मी कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं होतं की आपली आंदोलनाची दिशा किंवा आपल्याला आता पुढं काय करायचं आहे, जेणेकरून आता नवीन सरकार स्थापन होण्याच्या आधी, आचारसंहिता लागण्याच्या आधी आपल्याला आपल्या पदरामध्ये जर काही पाडून घ्यायचं असेल असंच म्हणावं लागेल. कारण की आतापर्यंत आपण महाराष्ट्राच्या ज्या घडामोडी पाहिल्या, मी अगदी अभ्यासपूर्वक सांगत आहे तुम्हाला, अगदी पूर्ण ओव्हरऑल आपल्या महाराष्ट्रामध्ये जे चालू आहे त्याच्या अंती सांगत आहे की आतापर्यंत प्रत्येकाला कशा पद्धतीनं सांगण्यात आलं, कशा पद्धतीनं वाढ करण्यात आली, त्याच्यावरूनच तुम्हाला बोलते. कदाचित आपल्या कोणाच्या भावना दुखात जात असतील तर त्याच्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करते, परंतु भगिनींनो जी फॅक्ट आहे किंवा जे रिअल आहे तेच मी चॅनलच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करत असते. तुम्ही पाहिलं असेल की बावन्न दिवसाच्या संपामध्ये देखील मी आपल्या साऱ्या भगिनींना एकजूट करण्याचा प्रयत्न केला. आपण सगळ्यांनी आपलं लढ्यामध्ये आपण अगदी सहर्ष संघर्ष करू ह्या पद्धतीने प्रयत्न केला. आता देखील माझा प्रयत्न तोच असणार आहे. तर भगिनींनो, आता अगदी कालावधी पंधरा दिवसाच्या वर येऊन ठेपलेला आहे, कारण आचारसंहिता ऑक्टोबरच्या कुठल्याही तारखेला अगदी पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये ही लागू शकते ना. आपल्याकडे वेळ हा खूप कमी आहे आणि आपण आपल्या स्तरावर अगदी व्हिडिओच्या माध्यमातून असतील, आपण प्रत्यक्ष असतील, तर आपण आपला प्रयत्न सुरू केलेला आहे की आपण प्रत्येक जे जे ठिकाणचे आपले आमदार असतील, खासदार असतील, तर त्यांच्यापर्यंत आपण आपलं जे काम आहे ते मांडण्याचा आपला प्रयत्न आपण सुरूच ठेवायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, आताच आपण आजचं जर पाहिलं असेल तर ठाण्याला आपल्या कृती समितीचे जे मेन आहेत किंवा अध्यक्ष आहेत एम ए पाटील सर, तर यांनी मुख्यमंत्री सरांना इशारा दिलेला आहे, मुख्यमंत्री साहेबांना इशारा दिलेला आहे की आपली आंदोलनाची दिशा कशी असेल या संदर्भामध्ये त्यांनी इशारा दिलेला आहे. तर तो इशारा जरी त्यांनी दिलेला असेल, आपण त्याच्यासाठी आता सगळ्यांनी अगदी झोकून द्या, सगळ्यांनी अगदी झोकून द्या. आता घरात कोणीच थांबायचं नाही. ज्या वेळेस आंदोलन होतील त्या आंदोलनात बघा, आता आमच्या जळगाव जिल्ह्याची तारीख डिक्लेअर झाली, एकोणावीस सप्टेंबरला आमचं जेल भरो आंदोलन आहे. म्हणून सर्वप्रथम मी आज चॅनलच्या माध्यमातून, कारण आज सतरा तारीख येऊन गेली, आता दोन दिवसावर गोष्ट राहिलेली आहे, म्हणजे उद्याचाच दिवस आडा आहे. तर माझ्या जळगावातील अगदी भगिनींना मी आवाहन करते की ताईंनो, एकोणावीस तारखेला जेल भरायला जागा पूर्ण पडेल अशा पद्धतीने उपस्थिती द्या. हे झालं माझ्या जिल्ह्याचं, पण इतर अजून जिल्ह्यांमध्ये जर तुमचं नियोजन असेल एकोणावीसचं वीसचं, तर तुम्ही तिथे देखील बहुसंख्य आकडेने जा, म्हणजे युनियनला बोलायला वोट देऊ देऊ नका, ते नेहमी म्हणतात. आणि तिथून देखील मी व्हिडिओ करणार आहे, तिथे देखील आमची किती गर्दी आहे ताईंनो हे देखील मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. मी लाईव्ह करून तिथे तुम्हाला दाखवेल की कशा पद्धतीने आपले आंदोलनं होतात. आता हे मीडियावर येणं खूप महत्त्वाचं आहे.
जोपर्यंत मीडियावर या गोष्टी येत नाही तोपर्यंत आपल्याला किंमत येणार नाही. ताईंनो, आपला लढाई आपल्याला आपल्यालाच लढायचा आहे आणि तो लढत असताना आपण कोणी मागे पडणार नाही, हेच काम मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून करत असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आता सगळ्यांनी लक्षात ठेवा, आपण एवढ्या तीव्रतेने आंदोलनामध्ये सहभागी होणार आहोत. जेल भरो आंदोलन असेल, दुसरा मोर्चा असेल, तर हे आपलं शासनाला घाबरवण्याचं म्हणण्यापेक्षा शासनाला किंवा लोकांना जागृत करण्यासाठी ही आंदोलनं केली जातात, मीडियामध्ये दाखवण्यासाठी आंदोलन केली जातात. ही जर आपण जोरदार आंदोलनं करू, आपण सगळ्या गोष्टी अगदी शेवटचा टप्पा जे आपले एम ए पाटील सरांनी सांगितलं की मुंबईला शेवटचा पर्याय तेवीस तारखेला तेवीस ते पंचवीस दरम्यान आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील भगिनी ह्या उपोषणासाठी, म्हणजे ज्यांना शक्य तेवढ्या भगिनी ह्या उपोषणाला बसणार आहेत, हा इशारा त्यांना दिला गेलेला आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही शंभर टक्केने करू. आम्ही शंभर टक्के सगळ्या भगिनी, अगदी माझ्या सकट माझ्या सगळ्या ताई मोर्चा असेल, आंदोलनं असतील, जेलभरो असेल, सगळ्या ठिकाणी येऊ. परंतु आता मात्र ज्या पद्धतीने सव्वीस जानेवारीला म्हणजे बावन्न दिवसाच्या बावन्नाव्या दिवशी संपाच्या शेवटी ज्या वेळेस युनियनने आपल्याला विचारात न घेता कुठल्याही प्रकारचं नुसतं शासनाने नुसते आपल्याला आश्वासन दिलं आणि त्याच्यावर संप मागे घेतला, असं कृपा करून आता युनियनने करू नये एवढीच काळजी त्यांनी घ्यावी. आणि हेच तुम्ही प्रत्येक पदाधिकाऱ्यांना, जे जे आपले नेते आहेत जिल्हा पातळीवरचे, तालुका पातळीवरचे, यांना आपण सांगा आम्ही शंभर टक्के येऊ, येऊ म्हणजे येणारच, शंभर टक्के प्रत्येकाने घराच्या बाहेर निघायलाच पाहिजे. अंगणवाडी सेविकेला देखील तिचं मानधन वाढेल, तिच्या बाकीच्या भगिनींना पेन्शन बसेल, तिच्या बाकीच्या भगिनींना ग्रॅज्युएटी लागू होईल, हे तिला देखील वाटतं आणि तुम्हाला देखील वाटत असेल. म्हणून आजच्या वेळेच्या माध्यमातून एवढंच सांगते की आपल्याला आंदोलनाला तीव्रता द्यायची आहे. जर एवढी तीव्रता देऊन जर आपलं नुसतं आश्वासनावर जर आपला मोर्चा किंवा आपला जे आपण करत आहोत ते जर युनियनने मागे घेतलं, मात्र आता आपली महाराष्ट्रामध्ये नवीन युनियन झाल्याशिवाय राहणार नाही. मी माझ्या शब्दावर स्टिकअपच आहे. मी जे पंधरा दिवसापूर्वी व्हिडिओ केलेला होता त्याच्यात देखील सांगितलेलं होतं की आपण युनियनला शेवटचा चान्स देऊया आणि हा त्यांच्यासाठी शेवटचा चान्स असेल. जर आता त्यांनी आपल्या विश्वासात न घेता आपण अगदी जोशाने त्याच्यात उतरू, परंतु येत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जितक्या जवळपासच्या आहेत त्यांनी शंभर टक्के उपस्थिती द्या, जेणेकरून आपल्या आंदोलनाला तीव्रता द्या. तीव्रता झाल्याशिवाय शासनाचं लक्षात येणार नाही. आणि ज्यांचे रिपोर्टर चॅनलवाले जर ओळखीचे असतील तर नक्कीच आपले मीडियाबाजी वा करू द्या, जेणेकरून आपली बातमी दाबता कामा नये, आपली बातमी मोठ्या प्रमाणात दिली गेली पाहिजे. अगदी सेकंदाची एका मिनिटाची बातमी येते तर ती बातमी पाच मिनिटाची कशी टी व्ही चॅनलवर, याचा देखील जर तुमचे कोण ओळखीचे असेल तर हा प्रयत्न करा आणि मी देखील माझ्या परीने प्रयत्न करत राहील. तर भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं. म्हणून आपण आता कुठलंही लेखी जी आर घेतल्याशिवाय आपलं आंदोलन हे मागे घेतलं जाणार नाही. तसा मुख्यमंत्री साहेबांना आज ठाण्याला आपले जे एम ए पाटील साहेब आहेत तर यांनी त्यांना इशारा दिलेला आहे, त्या इशाऱ्याचा काय उपयोग होतो हे देखील आपण बघूया. आणि जर काहीच उपयोग झाला नाही तर आपण उपोषणाला बसणारच आणि आपल्या आंदोलनाची तीव्रता अजून वाढेल. पण ती वाढण्यासाठी आपली गर्दी, आपली उपस्थिती अनिवार्य आहे. म्हणून आता शेवटचा चान्स म्हणून युनियनला आपण सगळ्यांनी साथ देऊया. आप माझ्या सगळं सगळ्या भगिनीने आता मैदानावर उतरतील आणि नव्या जुन्या संघटना खेळण्यात आता वेळ नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठली नवीन संघटना स्थापन झाली नाही, म्हणून जे आहे त्यांच्यासोबत राहूया आणि त्यांना शेवटचा चान्स देऊया आणि आता लढ्यामध्ये सगळ्यांनी सर्वांना उतरा. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.